आम्ही आमची निवासी आश्रमशाळा आहे महाराष्ट्र शासना इतर मागास बहुजन कल्याण विभागामार्फत चालवली जाते आणि या शाळेमध्ये एकशे वीस निवासी विद्यार्थी वी राहतात आणि या विद्यार्थ्यांचं अनुदान हे शासनाकडून येतं परंतु संस्थेअंतर्गत वाद असल्यामुळं या ठिकाणी धर्मादा आयुक्त यांच्याकडून दोन हजार नऊपासून मुख्याध्यापक आणि त्यांच्या कार्यालयातील निरीक्षक त्यांना आर्थिक व्यवहार करण्यासाठी नियुक्त करण्यात आलेला आहे आणि दोन हजार नऊपासून दोन हजार एकवीसपर्यंत अतिशय सुरळीत पारदर्शी पद्धतीनं आर्थिक व्यवहार झालेला आहे परंतु दोन हजार एकवीसपासून संस्थेतील एका गटाने आक्षेप घेतला या नियुक्तीला आणि दोन हजार चोवीसमध्ये ऑगस्ट दोन हजार चोवीसमध्ये धर्मदाय आयुक्त यांनी हा मागणी रक्कम रद्द केली आज रोजी संस्थेच्या खात्यावर बारा लाख रुपये शिल्लक आहेत परंतु सदरचे पैसे खर्च न केल्यामुळं इतर मागास बहुजन कल्याण विभागाकडून दोन हजार एकवीसपासून पैसे खर्च खात्यावरचे पैसे खर्च न केल्यामुळं विद्यार्थ्यांना कसलंही अनुदान दिलेलं नाही त्यामुळं गेल्या तीन वर्षापासून आम्ही सर्व कर्मचारी आमच्या स्वतःचे पैसे घालून शाळा चालवत आहोत आणि यावर्षीसुद्धा तशीच परिस्थिती म्हणजे यावर, यावर मार्ग निघाला नाही म्हणून आम्ही या ठिकाणी उपोषणाला बसलो सर आपली आश्रमशाळा कुठं आहे सर माझी आश्रमशाळा भोसगा तालुका लोहारा जिल्हा धाराशिव या ठिकाणी आहे आणि ही आश्रमशाळा एकोणीसशे नव्याण्णवपासून सुरू आहे पुढील मान्य नाही मागण्या मान जोपर्यंत मागण्या मान्य होणार नाही तोपर्यंत आम्ही इथून उठणार नाही सर